Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
सांगलीत चंद्रकांत दादांचे मोठे विधान, पवार कुटुंब एकत्र येण्याबाबत काय म्हणाले? जयंत पाटील रोहित पवारांवरही बोलले.
तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय? मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीपी परफेक्ट मेन्सवेअर. नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. #DPperfectmenswear, Alsand. सर्वेसर्वा धनराज पवार.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स. सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगलीमध्ये मोठं विधान केलंय. प्रसारमाध्यमांनी पवार कुटुंब एकत्र येण्याबाबत काही प्रश्न विचारले त्यावेळेला चंद्रकांतदादा पाटील यांनी पवार कुटुंब एकत्र येण्याबाबतच्या चर्चा नेहमीच पवार कुटुंबात होत असतात, पण पुढे जाऊन या चर्चा प्रत्यक्षात येत नाहीत. शरद पवार, अजित पवार आणि सुप्रिया सुळे या तीन जणांची मिळून पार्टी होते. जयंत पाटील, रोहित पवार मात्र या चर्चांपासून लांब असतात, असे विधान भाजपचे मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाच्या चर्चेवरती केली आहे. बघूयात त्यांनी काय म्हटलंय ते.
अशा प्रकारच्या चर्चा पवार फॅमिलीच्या बाबतीमध्ये नेहमीच होतात, पण पुढे जाऊन ते मटेरियलाइज नाही होत, म्हणजे प्रत्यक्षात येत नाहीत. आताही जी सारखी चर्चा चालली आहे की अजितदादा, सुप्रियाताई, शरद पवार एवढाच त्यांचा पक्ष आहे. जयंत पाटील वगैरे सगळेजण हे असे लांब उभे असतात, काय तुम्ही निर्णय केला सांगा. तर या तीन जणं मिळून पार्टी होती, रोहित पवार वगैरे सगळे लांबच आहेत. तर या तीन जणांचं एकत्रीकरण अशी चर्चा खूप वेळ चालते, पण ती मटेरियलाइज गेल्या 2-2.5 वर्षात झाली नाही, माहीत नाही.
ठाकरे एकत्र येत आहेत म्हणून, ठाकरे एकत्र येत आहेत म्हणून पवारांची चर्चा सुरू झाली असं काही?
हां, ते पण माहीत नाही.
Thank you.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.